आहे हे सकाळी ध्यानात राहत नाही. सकाळी सोडावं, कीर्तनाची आरती झाल्यावर घरी गेल्यावरही विचारा लगेच, तरीही लक्षात राहत नाही महाराजांनी कोणता अभंग घेतला, काय सांगितलं कीर्तनात. तर काय म्हणतात, देवाचंच सांगितलं. मग आता कीर्तनच देवाचं आहे, त्या देवाचंच सांगणार का भूताचं सांगणार? कीर्तनात कोणी भूताचं सांगतं का? नाही. पण माणसाचं ध्यान नसतं. इथं एका कानाने ऐकतात, दुसऱ्या कानाने सोडून देतात. हे मध्यम प्रकारचे श्रोते असतात. आणि एक असतो उत्तम श्रोता, जो नुसतं कानाने ऐकत नाही तर ती कथा, ते कीर्तन, एक एक शब्द मनामध्ये साठवून ठेवतो. तर असे काही श्रोते असतात ज्यांना गेल्या वर्षीच्या सप्त्यामध्ये महाराजांनी कोणता अभंग घेतला, काय सांगितलं, गेल्या वर्षीच्या महाराजांनी भागवत कथा कशी सांगितली, काय काय सांगितलं, सगळं ध्यानात असतं. असे काही उत्तम प्रकारचे श्रोते असतात. बघा, म्हणजे भागवत कथा, अरे वा, म्हणजे तुम्ही गेल्या वर्षी मोक्ष, कल्याण, उद्धार याचा विचारच केला नाही, स्वच्छता अभियानच होतं. हां बरोबर, चांगलं होतं. बरं आहे, म्हणजे एक तरी उत्तम श्रोता आहे कथेमध्ये हजर, आमचे दिगंबर बाबा. आता ज्यांचं आयुष्य श्रवण करण्यात गेले, आणि श्रवण ही भक्तीची म्हणजे पहिली भक्ती आहे. नवधा भक्तीपैकी पहिली भक्ती आहे श्रवण. श्रवण करून आपण काही पण आपल्या जीवनामध्ये साध्य करू शकतो. श्रवण भक्ती सर्वश्रेष्ठ भक्ती आहे, म्हणून तिला पहिलं स्थान दिलं नवधा भक्तीमध्ये, पहिलं स्थान श्रवण भक्तीला दिलं. कारण जेवढं आपण कानाने श्रवण करतो ना, तेवढं भक्तीची वाढ होत असते. भक्ती वाढते कशाने? भक्तीचा जन्म होतो आपल्या हृदयामध्ये. भक्तीचं जन्मस्थान आहे माणसाचं हृदय. मनात भक्तीचा जन्म होतो, प्रत्येकाच्या होतो. ज्याही वेळेस तुम्ही देवाचं दर्शन घेता, देवपूजा करता, तेव्हा भक्तीचा जन्म होतो आपल्या मनामध्ये. प्रसन्न वाटतं का नाही महिला मंडळ, जेव्हा तुम्ही सकाळी उठता झोपेतून, सर्व काम आटोपून तुम्ही जेव्हा आंघोळ करून देवपूजा करायला बसता ना, तेव्हा मनालाही प्रसन्न वाटतं आणि घरातही प्रसन्न वाटतं. प्रसन्न का वाटतं आणि केव्हा वाटतं? जेव्हा आपल्या मनामध्ये भक्तीनं जन्म घेतला, म्हणजे भक्ती मनात निर्माण झाली की प्रसन्न वाटतं. पण ही भक्ती जर आपल्याला वाढवायची असेल, मोठी करायची असेल, तर त्यासाठी जसं आपल्याला जगण्यासाठी अन्न आवश्यक आहे, आपल्याला जीवन जगण्यासाठी अन्न आणि पाणी आवश्यक आहे. रोज आपल्याला भूक लागते, खावं लागतं. एखादं झाड मोठं करायचं असेल तर त्याच्या बुडाला आपल्याला खत पाणी घातलं पाहिजे, तर ते झाड मोठं होतं. त्याला पाणीच घातलं नाही, नुसतं झाड लावले, बीज आपण मातीमध्ये रोवलं आहे, परंतु त्याला पाणीच टाकत नाही, खात टाकत नाही, काही नाही, मग ते झाड सुकून जातं, पाणी वाचून मरून जातं. त्याप्रमाणे प्रत्येक माणसाच्या मनामध्ये भक्ती जन्म घेत असते, परंतु माणूस त्यानंतर भक्ती वाढवण्याचा प्रयत्न करतच नाही, मग या संसाराच्या व्यापामध्ये विसरून जात असतो. म्हणून जेवढं आपण कानाने श्रवण करतो, भक्ती वाढवण्यासाठी काय पाहिजे, जसं झाडाला खत पाणी पाहिजे तसं भक्तीला वाढवण्यासाठी श्रवण पाहिजे. जेवढं कानाने आपण देवाचं गुणगान कथा कीर्तन ऐकतो तेवढं या भक्तीची वाढ होत असते. म्हणून या कानाने चांगलं ऐकावं, चांगलं काय तर देवाची कथा कीर्तन, ज्यामुळे भक्ती वाढते. म्हणून नवधा भक्तीपैकी पहिलं स्थान श्रवण भक्तीला दिलेलं आहे. आणि जो या श्रवण